देशभरासह राज्यात ठिकठिकाणी शिवजयंती उत्साहात साजरी होतीये. शिवजयंतीनिमित्त ठिकठिकाणी जल्लोषात सवाद्य मिरवणुका, अभिवादनपर कार्यक्रम, व्याख्यानं, पोवाडे, नाटिका आदी सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे.
साताऱ्यात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी शिवभक्तांनी गर्दी केली होती. छत्रपती शिवाजी महाराजांचे तेरावे वंशज खासदार उदयनराजे भोसले यांच्या पत्नी दमयंतीराजे भोसले यांच्या हस्ते शिवतीर्थावर शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा अभिषेक करण्यात आला. यावेळी शिवराज्याची प्रेरणा देणाऱ्या शंभर फुटी उंचीच्या भगव्या ध्वजाचं अनावरण करण्यात आलं. तसंच शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावर हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी करण्यात आली. छत्रपती शिवरायांची जयंती कोल्हापूर जिल्ह्यातल्या ऐतिहासिक ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कोल्हापूर शहरात छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवरायांचा जन्मोत्सव साजरा करण्यात आला. पन्हाळगडावरही छत्रपतींचा जन्मोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. राज्याच्या कानाकोपऱ्यातून पन्हाळगडावर शिवप्रेमी शिवज्योती घेऊन दाखल झाले आहेत. शिवाजी विद्यापीठातही शिवजयंतीनिमित्त तरुणांनी उत्स्फूर्तपणे शोभायात्रा काढली. शोभायात्रेत लेझिम, ढोल आणि झांज पथकांचं उत्कृष्ट सादरीकरण यामुळे विद्यापीठाचा परिसर शिवमय झाला होता. नागपुरात महाल परिसरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला विविध राजकीय, सामाजिक संघटनांतर्फे अभिवादन करण्यात आलं. राजा शिवछत्रपती प्रतिष्ठानतर्फे फटाक्यांची आतिषबाजी करून विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. शिवजयंती उत्सवात हजारो नागरिक सहभागी झाले. अहमदनगर जिल्ह्यात कोपरगाव इथल्या शिवसृष्टीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यासमोर अकरा दाम्पत्यांच्या हस्ते सवाद्य पूजन आणि अभिषेक करण्यात आला. यावेळी महाराजांच्या पोवाड्यांच्या ध्वनिफिती वाजवण्यात आल्या. बुलडाण्यात सर्व जाती धर्मांच्या लोकांनी एकत्र येऊन शिवजन्मोत्सव लोकोत्सव म्हणून साजरा केला. शिवभक्तांनी शहरातल्या शिवस्मारकात महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला अभिवादन केलं, तर जिजाऊ क्रीडांगणावर शिवजन्मोत्सवानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. शिवजयंतीचे निमित्त साधून मुंबईत आज अनुयोग शिक्षण संस्थेचा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. यावेळी शिवाजी महाराजांचा जीवन प्रवास उलगडणाऱ्या चित्रमय कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. तसंच इतिहास अभ्यासक संदीप मुकुंदकर यांच्या शिवस्मृती या ग्रंथाचं प्रदर्शन आयोजित करण्यात आलं होतं.